Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune महापालिकेत समाविष्ट बत्तीस गावांमधील शास्ती कर आकारणी तसेच कर वसुली करण्यास स्थगिती. पुणे महापालिकेत समाविष्ट बत्तीस गावांमधील शास्ती कर आकारणी तसेच कर वसुली करण्यास स्थगिती दिली आहे. या गावात पालिके ग्रामपंचायतीच्या करापेक्षा दुप्पट दराने मिळकत कर आकारणी करावी असे आदेश शासनाने दिले आहेत. याबाबत पुनर्विलोकन होईपर्यंत पालिकेने करवसुली थांबवावी असे आदेश नगरविकास विभागाने पत्राद्वारे पालिकेस बुधवारी पाठवले आहे. उपसचिव प्रियंका छापवाले यांनी हे पत्र पाठवले असून पत्रात महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम चारशे पन्नास अ अन्वये निर्देश दिले आहेत. या निर्देशाच्या अनुषंगाने अद्याप कार्यवाही झाली नसल्याचे निदर्शनास आले असून पालिकेने तातडीने कार्यवाही करावी आणि कार्यवाहीचा सविस्तर अहवाल शासनाकडे तात्काळ सादर करावा असे पत्रात नमूद केले आहे. शासनाकडून विधानसभा निवडणुकीपूर्वी अशाच प्रकारे आदेश काढले होते. त्यानंतर गेल्या वर्षभरात त्यावर काहीच कारवाई झालेली नाही. त्यानंतर आता पुन्हा महापालिका निवडणुकांच्या तोंडावर तेच आदेश काढले असून हे आदेश निवडणूक जुमला ठरण्याची चिन्हे आहेत. शासन आदेश काढावा. या गावांना दुप्पट कर आकारणी शक्य नसल्याचे महापालिकेने यापूर्वीच शासनास कळवले आहे. या गावासाठी मंगळवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या बैठकीतही महापालिका आयुक्तांनी कर आकारणीबाबत शासन निर्णय होणे अपेक्षित आहे, तसेच नियमात बदल करणे आवश्यक असल्याची भूमिका मांडली होती. तसेच नगरविकास सचिवांच्या आदेशाच्या पत्रावर अशा प्रकारे कारवाई करता येणार नसल्याचेही सांगण्यात आले. नगरविकास उपसचिवांकडून कर वसुलीत स्थगिती असताना तसेच महापालिकेकडून कोणतीही वसुली होत नसतानाही पुन्हा एकदा स्थगितीचे आदेश काढले आहेत.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.